घोट कोयनावेळे नदी पुलाचे काम चालू असताना अवकाळी मुसळधार पावसाने घोट गावातील काही घरात पाणी शिरल्यामुळे जो पर्यायी रस्ता बनविला होता तो काढण्यात आला, परंतु घोट ते तळोजा फेज टूकडे जाणारा एकमेव पर्यायी रस्ता असल्याकारणाने सात ते आठ किलोमीटर दुरून जाऊन नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. हे लक्षात आणून पनवेल महानगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अभियंता श्री संजय कटेकर यांसोबत बोलणं करून लवकरात लवकर पाईपलाईन टाकून पर्यायी रस्ता बनवण्यासाठी मागणी करण्यात आली होती. ही मागणी शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुरेश पाटील यांच्याकडून करण्यात आली होती. त्यासोबतच त्यांनी ती मागणी करून गाव ते कोयना वेळेकडून जाणाऱ्या पर्यायी रस्त्याला बनवून दिल्याबद्दल पनवेल महानगरपालिकेचे व तसेच संजय कटेकर व टी आय पी एल कॉन्ट्रॅक्टरचे मनपूर्वक आभार यावेळेस माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील यांनी मानले. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीस तास स्पेशल रिपोर्ट.